हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण पाहणार आहोत homophones. Homophones हा एक ग्रामरमधला पार्ट आहे जो की सगळ्यांनाच असतो फर्स्टपासून टेन्थपर्यंत. काही मुलांना homophones म्हणजे काय हे माहीत नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. Homophones, होमोफोन्सलाच मराठीमध्ये म्हणतात समउच्चारी शब्द किंवा समान उच्चार असणारे शब्द. तर आता मी त्याची इथे खाली डेफिनेशन लिहिलेली आहे पहा. उच्चार सारखा असणाऱ्या परंतु स्पेलिंग व अर्थ वेगळा असणाऱ्या शब्दांना homophones समउच्चारी शब्द असे म्हणतात. म्हणजे ज्या शब्दांचा उच्चार सारखाच असतो परंतु त्याचं स्पेलिंग आणि त्या शब्दाचा अर्थ वेगळा होतो, असे शब्द म्हणजे काय? Homophones. तर पहा इथे खाली काही एक्झाम्पल्स आहेत होमोफोन्सचे. इथं पहा, sun, son, SUN sun. आता हा सन म्हणजे सूर्य, SON सन म्हणजे मुलगा. इथे I, I म्हणजे मी स्वतः, मी. EYE I म्हणजे डोळा. KNOW know, no म्हणजे माहीत असणे. NO no म्हणजे नाही. HAIR hair, hair म्हणजे केस. HARE hair म्हणजे ससा. HEAR hear, hear म्हणजे ऐकणे. HERE here म्हणजे येथे. COT cot, cot म्हणजे पलंग. CAUGHT caught म्हणजे पकडला. SEA C म्हणजे समुद्र. SEE C म्हणजे बघणे. MEET meet म्हणजे भेटणे. MEAT meet म्हणजे मांस. STEAL steal, steal म्हणजे चोरी. STEEL steel हा एक धातू आहे. WEAK weak म्हणजे अशक्त. WEEK week म्हणजे आठवडा. MALE male म्हणजे पुरुष. MAIL mail म्हणजे पत्रव्यवहार. TOO to, to म्हणजे सुद्धा. TWO to म्हणजे दोन. BUY bye म्हणजे विकत घेणे. BYE bye म्हणजे निरोप देणे. WRITE write म्हणजे लिहिणे. RIGHT right म्हणजे बरोबर. HEEL heel, heel म्हणजे टाच. HEAL heal म्हणजे बरा करणे किंवा बरा होणे. TELL tail म्हणजे सांगणे. TAIL tail म्हणजे शेपटी. आता हे होमोफोन्सचे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत. जर तुम्हाला अजून काही homophones माहीत असतील तर तुम्ही ते कमेंट करून सांगायचे आहेत.